भाई बघा, दिल्लीची दिल्लीची टीम आली आहे इकडे, लेडीज टीम आली आहे इकडे. तुला माहिती आहे का आता काय आलं?
काय नाही.
खालती दुकानात गेलो होतो ना मिरची मागायला त्याच्याकडे, त्या पोराकडे, पोरगा होता ना त्या आंटीच्या इथं, तर तो बोलला की अ, अभी मैं तेरी रील देख रहा था. भाई ट्रेनमध्ये कुत्रा पण आलाय बघा, मग कुत्रा पण आलाय ट्रेनमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. मला बोलता पण जमत नाहीये, एवढा घसा बसलाय, अजून ठीक नाही झालाय. मा शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ नाही, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
काय बनवते
साबुदाण्याच्या वड्या आणि
आज? कुणाचा उपवास आहे?
भाजी. त्या दिवशीच्या साबुदाणा राहिलेला त्याच्या वड्या बनवते.
अच्छा, भाजी कुठली बनवते?
भाजी पापडीची.
पापडीची. लोक बोलते आपल्याकडे पापडीच जास्त आहे, रोज पापडीची भाजी बनते.
हा, कारण जास्त आणलेली ना त्यामुळं. आता पप्पा नाही आहेत, आम्ही दोघंच आहे, तिघच, दादा मी आणि तू.
अच्छा. पप्पा काल कसारा घाट चढले माहिती का? कसारा घाट त्या लोकांनी पार केला, आता फक्त त्यांचा सिन्नर घाट राहिलाय. रमा
हा, आता जवळ गेलो ना पप्पा.
हा मला दे ना वडी. ते हळू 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 उडेला, हळू लांबून.
असं का होतं? फ्रीज मधलं आहे ना हे, नाही होतं.
हम्म. आता हाफ फ्रेश होऊन मी साबुदाण्याच्या वड्या खातोय, प्लस तारक मेहता. भाई पाच वाजता सकाळी तारक मेहता बघतोय मी, you believe, पाच वाजता.
पाच वाजले बरोबर.
हा,
हे साबुदाण्याची वडी मामाने त्या दिवशी पंधरा रुपयाला एक खाल्ली.
ज्या दिवशी गॅस संपलं होतं ना,
हा,
बिचारा.
उपाशी राहिला
हा ना
दिवसभर, गॅस नाही म्हणून टेन्शन दिलं.
मा, म्हणजे आज कुणाचा उपवास नाही ना?
नाही रे, त्या दिवशी उरलेलं साबुदाणा ते तयार करून ठेवलं रात्री.
हा, ज्या दिवशी सिलेंडर संपलं होतं आपलं.
हा, ते आता जरा वेस्ट नको खाऊन जातो.
बरोबर बरोबर, वेस्ट नको व्हायला. फ्रीजमध्ये ठेवलं होतंस ना?
हा, रात्री सगळं तयार केलं. साबुदाणा, शेंगदाणा टाकलं कूट, शेंगदाण्याचा कूट टाकला, मिरची टाकली आणि काय टाकलं, नमक टाकला,
आणि ते सगळं बनवून फ्रीजमध्ये ठेवलं होतंस?
म्हणून फ्रीजमध्ये ठेवलं. आता काढलं, तळायचं.
अच्छा.
कोण कोण चटणीमध्ये पण बनवते, जे लोक लाल साबुदाण्याच्या वड्या आणतात.
हां,
हा, मी पण करणार होते पण तुला आवडायचं नाही म्हणून नाही केलं मी.
ते टीचर लोकांना आवडतं, आपल्याला नाही आवडत.
हम्म.
मग डबा ready
Ready ready ready ready ready.
संभाल के जा मा,
हे तुटलं नाही पाहिजे, बाकी काय नाही.
सांभाळून जा मामा.
चल हा
हा काय ट्रेनमधून वर दरवाजा.
हे जरा घेते रे, मी पायात गेलं वाचलं एक. हे माझी.
मम्मी गेली कामाला, आपलं पाणी पण तापलंय मस्तपैकी. हे बघा, आपण पण आंघोळ करून रेडी होऊ. आंघोळ करून फ्रेश झालोय, आता खायला बसलोय बघा. पापडीची भाजी, चपाती आणि तारक मेहता. मी चेंबूरला आलोय व्हिडिओ बनवायला. माझी व्हिडिओ झाली, आता धम्माची व्हिडिओ एक आहे. ही बस कसली आहे भाई? काय की बस आहे अंकल ये? काय की बस है ये?
टीम आई है.
कौन सी क्रिकेट की?
हम्म मालगोड़ी में है सब.
सब वो हॉटेल में है.
हम्म हम्म.
अरे कोणाचे फोटो दिसतायत?
क्रिकेटर्स लोकांची.
अरे पण क्रिकेटर्स लोकांची तर बस वेगळी असते ना, ही अशी थोडी असते.
हे अशीच असते.
हे गर्ल्सवाल्यांचे का बॉईजवाल्यांचे?
Girls girls.
भाई बघा, दिल्लीची दिल्लीची टीम आली आहे इकडे, लेडीज टीम आली आहे इकडे. तिथे जेवायला आली आहे मला वाटतं, है ना तम्मा?
हा.
त्यांची बस बघा मस्त आहे भाई, क्रिकेट टीम कडक यार. तम्मा आपल्याला कधी गाडी घ्यायला येईल?
काय माहिती, बघू.
मस्त आहे बस, चालले आता. कुठे ते प्लेयर्स कुठे आहेत भाई?
काय माहिती, झोपले.
प्लेयर्स कुठे गेले? एक तरी दिसला ना मजा येईल. सॉरी, एक तरी दिसली तरी मजा येईल बघायला. डायरेक्ट कॅप्चर करेल ब्लॉग मध्ये. माझं व्हिडिओ बनवून झालं होतं, मम्मी पण कामावरून सुटली होती, तर मम्मी बोलली आज गुरुवार आहे तर स्वामींच्या मठात जाऊन येऊ. तर आम्ही स्वामींच्या मठात जाऊन आलोय. खूप लाईन होती भाई, खूप लाईन होती, तरी पण जाऊन आलो आता. हा मम्मा, खूप लाईन होती ना.
हा स्वामींच्या मठात खूप लाईन होती.
<laughs> हम्म.
गुरुवार आहे ना आज, त्यामुळे जरा जास्त लाईन होती.
आता ट्रेनला ग आता ट्रेनला गर्दी बघ,
अजून लाईन जास्त आहे. तर ट्रेनला गर्दी पण जास्त आहे.
आता ट्रेनला गर्दी जास्त असणार कारण ऑफिस टाइम आहे ना.
जाऊ दे, गुरुवार आहे तर स्वामींच्या मठात जावंच लागणार आम्हाला.
ऑफिस टाइम आहे ना, तर बसायला भेटणारच नाही, ट्रेनला उभं राहूनच जायला लागणार. जर बसायला भेटलं ना तर नशीब आहे. हा मम्मा.
हा बसायला भेटलं तर बरं होईल बाबा.
<laughs> भाई ट्रेन मध्ये कुत्रा पण आलाय बघा, कुत्रा पण आलाय ट्रेन मध्ये.
हाश पोचलो. मम्मी ट्रेनला गर्दी नव्हती ना आज?
बाबू तू कचरा नाही टाकला सकाळी?
मम्मीला ना एक हँडिकॅप मामाना, म्हणजे मम्मी उभीच होती ट्रेनमध्ये, मग एक हँडिकॅप मामाना उभा राहिले, मम्मीला बसायला दिलं ना मम्मा.
हा
नंतर मम्मीला बसायला भेटलं, नाही तर बसायलाच भेटलं नसतं.
हो इथे ठेवते पट्टा.
हाश पोचलो घरी एकदाच.
तू तर बोललास की फवा बनव फवा बनव, साबुदाणा होतं तरी पण फवा बनव, साबुदाण्याच्या वड्या बनवल्या असत्या गरम गरम खाल्ल्या शेजवान चटणी बरोबर.
फवा बनवते. वा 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 वा
हा तर जेवण कधी खाणार हे फवा आता खाऊ?
वा.
साडेसात वाजले. तू बेकार लडका आहे. जीत म्हणजे जीत. चल मिरची मिरची आण बेटा, जा.
त्याच्यामध्ये काय कमी पडतं आता? मिरची आणू?
हा हा जा.
दे पैसे दे.
तिथंच जड दहा रुपये असले तर आण बेटा, तोपर्यंत सकाळचं आहेत ना.
माझ्याकडे कुठे आहेत दहा रुपये? बघतो थांब. नाही गे मिरची. तुला माहिती आहे का आता काय आलं?
हा काय नाही,
खालती दुकानात गेलो होतो ना मिरची मागायला त्याच्याकडे, त्या पोराकडे, पोरगा होता ना त्या आंटीच्या इथं, तर तो बोलला की अभी मैं तेरी रील देख रहा था इंस्टाग्राम की. <laughs> देखा तेरा बेटा इतना फेमस है,
पैसा नहीं है.
वो भी आ जाएगा.
दुनिया बोलती कितना पैसा कमाता है, लेकिन एक रुपया भी नहीं कमाता है.
<laughs> मेरे बाप ने बोल के रखा है कि अगर जेब में पैसा नहीं रहेगा ना तो भी दुनिया को दिखाने का नहीं कि पैसा नहीं है, ऐसा थाट से चलने का. तुम्हाला पण माझे इंस्टाग्रामचे रील्स बघायचे असतील ना, मराठी रील्स, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, दर टायमाला देतो, या टायमाला पण देईन. दर टायमाला डिस्क्रिप्शनमध्ये बघाल ना तर माझी लिंक असते फेसबुक आणि इंस्टाग्रामची, तिथं जाऊन भाई फॉलो करा मला कॉमेडी रील्स शॉर्ट्ससाठी, आणि ब्लॉगसाठी इथे सबस्क्राईब करा. <laughs> मम मस्त गरम गरम पोहे तयार. Thank you मा. मम्मी बघा फव्यात ना काल रात्रीची कढी टाकून खाते. कोण खाता असं? कोण है ये लोग, कहाँ से आते? काय बोलायचं यार? हा असं कोण खातं काय? मग काय बनवते जेवायला?
आता आता काय नाही, मुगाच्या आमट्या भात.
अ अ हे काय करते कपाटात?
बघते कपडेच पडले तिथे, घडी करते जरा,
मम्मीकडे बघा केवढ्या साड्या आहेत.
काम नाही ते
मग तुझ्याकडे केवढ्या साड्या आहेत ग?
असं बोलायचं नाही.
अर्ध कपाट मम्मीच्या साड्यानेच भरलंय.
असं बोलायचं ना बाळा. पट्टे आहेत बघ.
काय बोलते?
हे बघ इकडे इकडे हे पट्टे आहेत. हे ब्लाऊज येईल नाही साडीवरती, या साडीवरती आहे.
कुठल्या साडीवरती? हे वालं ब्लाऊज नाही येणार.
हा हे काय पट्टा आहे इथं आहेत ना.
हट, नाही येणार. मग काय आलं, एवढासा पट्टा असला म्हणून का ते ब्लाऊज येणार?
मग
काय पण हा, कुठं पण लॉजिक, कुठं पण.
ब्लाऊज फाटलेला आहे.
काय काय बोलते?
हे ब्लाऊज येईल या साडीवरती,
हा, हे ब्लाऊज येणार या साडीवरती.
याच्यावर येईल.
हा, या साडीवरती येणार.
तेव्हा साडीवर माझ्या पाय येतोस.
काय करते एवढ्या साड्या काढून?
काय गाडी करते रे बाबा,
आजच तुला एवढा टाइम भेटला.
लावाय भेटत नाही ना, ठेवाय भेटत नाही त्या साड्या.
तुला तुझा प्रोग्राम बघायला नाही भेटणार, तुला तारक मेहताच बघायला लागणार.
तेच तेच काय बघतोय, तारक माग तारक मेहता.
तेच तेच बघितलं तरी पण त्याच्यामध्ये हे
काय नाही त्याच्यामध्ये.
हसी आहे त्याच्यामध्ये, समजलं?
आमचं तर वेगवेगळं दाखवतात.
त्याच्यामध्ये कॉमेडी किती बघ जरा. हे काय सकाळची तयारी उमा? सकाळी कुठली भाजी बनवते?
एवढे
अरे गेवडा गेवडा किती गेवडा, तीन दिवस गेवडाच खातोय मी.
झालं, संपला आता, संपलं. एक किलो आणलेलं ना पापडी, एक किलो हे एक किलो ही पापडी आहे.
आता मी जेवायला बसलोय. चपाती, मुगाची डाळ, अजून भात पण खाणारच आहे. मस्त जेवून घेऊ. मम्मी आता थोडं नंतर जेवणार आहे, थोडी बिझी आहे, काहीतरी काम करते म्हणून म्हणून एकटाच, मला लय भूक लागली म्हणून एकटाच बसलो जेवायला. मा पण आली जेवायला. मा, तू माझ्यासोबत का नाही बसत जेवायला?
चपात्या गरम करत होते ना,
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
दादाला फोन केला.
हम्म. जेवण झालंय, आता ब्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे ना मम्मा?
हा,
गुड नाईट बोल सगळ्यांना.
Good night, good night,
Vlog end करायची पण वेळ झालेली आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा या मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. बोल बाय.
बाय.